आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव येथे नगराध्यक्ष पदासाठी दहा अर्ज तर नगरसेवकसाठी सत्तर अर्ज दाखल. नांदगाव येथे दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी नामांकन पत्र दाखल करताना यावेळी दहा व्यक्तींनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दाखल केली असून सत्तर इच्छुकांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी दाखल केलेली आहे. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी दाखल केलेल्या उमेदवारांमध्ये संजय सानप भाजप, सागर मदनराव हिरे शिवसेना, कवडे राजेश रामराव शिवसेना, पाटील अरुण शंकरराव शिवसेना, मोकड धीरज राजेंद्र अपक्ष, बनकर राजेश भीमराव राष्ट्रवादी काँग्रेस, कवडे विक्रम चंद्रशेखर अपक्ष, देवरे किरण जयप्रकाश शिवसेना, गुप्ता संतोष मधुकर शिवसेना ठाकरे गट आणि कवडे राजेश रामराव अपक्ष असे एकूण दहा उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दाखल केलेले आहेत आणि बाकी इतर उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांनी सत्तर नामांकन पत्र दाखल केले आहेत. येत्या माघारीनंतर खरे चित्र स्पष्ट होईल. आज दाखल अर्जाची छाननी होणार असून त्यात किती अर्ज बाद होतात हे समजेल आणि त्यानंतर माघारीनंतर खऱ्या अर्थाने निवडणुकीचे चित्र स्पष्ट होईल व प्रचाराचा धुरळा उडेल. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.